श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे स्वामी महाराजांचा गुरुवार आणि त्याचबरोबर श्रावण महिन्याचा पहिला गुरुवार. त्याचमुळे मी आज ठरवलं की आज आपण शंभू महाराजांची सुद्धा पूजा करायची. इथे मी पहिल्यांदा स्वामी महाराजांची पूजा मांडून घेतली. त्याच्यानंतर मग मी शंभू महाराजांची पूजा करायला सुरुवात केली. इथे मी महाराजांना अभिषेक घातला, त्यांना स्नान वगैरे घातलं. त्याच्यानंतर त्यांची छान प्रकारे अशी पांढऱ्या फुलांनी असं त्यांना सजवून घेतलं. त्यांना बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या लागतात त्या सगळ्या केल्या. आणि त्याच्यानंतर मग इथं मी पोतं वगैरे केलं होतं मम्मीनं, तर ते पोतं वगैरे स्वामींना घातलं. त्याच्यानंतर शंभू महाराजांसाठी सुद्धा पोतं केलं होतं, तर ते सुद्धा घातलं. तर इथे शंभू महाराजांची जी पिंड आहे तर ती कशी आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर मी इथे दिवा वगैरे लावला, अगरबत्ती वगैरे लावून नमस्कार केला आणि पूजा आपली खूप भारी आज छान झाली होती, कारण मला खूप आवडली पूजा आणि मस्त वाटत होतं, एकदम प्रसन्न वातावरण. बाकी तुम्हाला काय वाटतं, एक पूजा कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.